चला आज एक नाश्त्याचाच प्रकार पाहणार आहोत. रवा इडली आज आपण केलेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि भरपूर व्हेजिटेबल याच्यामध्ये घातल्यामुळे अगदी हेल्दी ही इडली आहे. लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाही आवडेल आणि लहान मुलांच्या डब्यात देऊ शकता, ब्रेकफास्टसाठी करू शकता. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. नमस्कार, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण रवा इडली बनवणार आहे. चला तर मग कृतीकडे वळूया. इथे मी एका पॅनमध्ये एक चमच तेल टाकले आहे, मोहरी टाकली आहे आणि साधारण 2 वाटे हे रवा टाकलेला आहे आणि छान मंद आचेवर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रंग वगैरे चेंज नाही करायचा, साधा असा साधारण रवा आपल्याला 5 मिनिटे इथे भाजून घ्यायचा आहे. रंग चेंज वगैरे काहीच नाही करायचा, अगदी 5 मिनिटे ह्याला परतून घ्यायचं आहे. थंड भाजल्यानंतर थंड करायसाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये 3/4 कप इथे दही घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडं पाणी ॲड केलेलं आहे. सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं. रव्याची कन्सिस्टन्सी, आपण जे बॅटर बनवत आहे रव्याचं, ती त्याची कन्सिस्टन्सी इडलीच्या बॅटरप्रमाणेच हवी आहे. थोडं थोडं पाणी करून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. साधारण 1 ग्लास पाणी इथे लागते. अगदी इडलीच्या बॅटरची कन्सिस्टन्सी जशी असते तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि 15 मिनिटासाठी आपल्याला रेस्ट करायसाठी ठेवायचं आहे. 15 मिनिटं झाली होती. त्यानंतर काढून बघायचं आहे. याची थोडंसं चमच्याच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं आहे. बघा बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे. त्यानंतर काही व्हेजिटेबल मी इथे घातलेलं आहे. ग्राइंड केलेला गाजर घातलेला आहे, शिमला मिरची चॉप केलेली घातले, बारीक केलेला कांदा घातलेला आहे, मटार घातले आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. छान सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. खूप साऱ्या व्हेजिटेबल ज्या अवेलेबल असेल, ज्या तुमचे मुलं खात नसेल त्या पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. अगदी लहान मुलं आवडीने खातात आणि इडली हा असा प्रकार आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता इनोचं सॅशे घ्यायचं आहे. एक इनोचं सॅशे इथे मी पूर्ण टाकलेलं आहे. ॲक्टिवेट करायचं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं फ्लफी असं बॅटर तयार होतं. अगदी इन्स्टंट हा इडलीचा प्रकार आहे. लहान लहान मुलांच्या डब्यात किंवा ब्रेकफास्टसाठी इथे करायचा आहे आपल्याला हा प्रकार. अगदी आवडीने खातात मुलं. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. इडली पात्राला इथे मी तेल लावून घेतलं आहे आणि थोडं थोडं करून इथे टाकून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचं आहे. एकीकडे मी इडली पात्रामध्ये पाणी तापून घेतलं होतं. आता लगेच हे ठेवून द्यायचं आहे. पाणी छान उकळलं होतं आणि सगळ्या प्लेट्स आपल्याला याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे. अगदी 15 मिनटं याला वाफ द्यायची आहे. हाय फ्लेमवर तुम्ही हे वाफ देऊ शकता साधारण 15 मिनटं. त्यानंतर 15 मिनटं झाले होते. 15 मिनटांनंतर मी याला काढून बघितलं आहे. बघा किती सुंदर आपल्या इडल्या झालेल्या आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर काढायचं आहे. छान वाफेने पण त्याला होऊ द्यायचं 5-1 मिनटं. छान आपल्याला हे थंड झाल्यानंतर थोडंसं हलकंसं थंड होतं, त्यानंतर काढून घ्यायचं आहे. सगळं प्लेट्स काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मी काय केलेलं आहे, हे सर्व काढून घेतल्यानंतर चाकूला थोडंसं पाणी आणि तेल लावून घेतलं, त्यामुळे त्या लगेच अलगद निघतात. याला लावून घेतलं होतं मी आणि सर्व कडा आपल्याला हे सोडून घ्यायचे आहे. अगदी हलक्या हाताने कडा निघतात, कुठेच आपलं बॅटर चिटकलेलं नाही आहे. इडली पात्र सहज अशा आपल्या इडल्या निघतात. कडा मी चाकूच्या साहाय्याने सोडून घेतले होते. नंतर मी चमच्याच्या साहाय्याने ह्या सर्व इडल्या काढलेल्या आहे. चमच्याला पण सेम थोडंसं पाणी आणि तेल लावलं होतं मी, त्यामुळे कसं लगेच अलगद निघतात. बघा किती सुंदर आपली इडली झाली आहे, अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार पण अगदी झालेली आहे. बघा अशाच पद्धतीने मी सर्व इडल्या काढून घेतलेल्या आहे. तुम्ही हे टोमॅटो केचपसोबत किंवा शेंगदाण्याची चटणी, टोमॅटो सॉस याबरोबर नक्की ट्राय करू शकता आणि तशाही खाल्ल्या तरी एकदम भन्नाट ह्याची चव लागते. डिश मी सर्व केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू नवीन अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.